नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो सध्या पाऊस येतोय जोरदार आणि जिकडे तिकडे पावसाचं वातावरण आहे, तरी आपण थोडासा जपून प्रवास करा. मित्रांनो प्रथमच जर व्हिडिओ पाहत असाल, चॅनल जर प्रथमच आपला आपण पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जे घंटा आहे त्याला प्रेस करा आणि तिथे ऑल करा, जेणेकरून यूट्यूबच्या माध्यमातून यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ येतील जे आपल्याला प्रथमच पाहायला मिळेल, प्रथमच लवकरच पाहायला मिळेल. कारण व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत असतील आपले व्हिडिओ, तर ते यूट्यूबमध्येच आपल्याला आता जे काही व्हिडिओ आहेत ते भेटतील. मित्रांनो चला जाऊया आपल्या विषय, आणि विषय आपल्या आवडीचा विषय आहे. आपला एक सुरक्षारक्षक राणे म्हणून सुरक्षारक्षक आहे, त्यांनी एक मेसेज केला की साहेब आपल्याला सी एल पी एलच हवी आहे आणि हे जी काही रजा पगार जे आहे ते आपल्याला नको आहे. तर मित्रांनो कसं आहे, आता आपण थोडंसं <clears throat> सी एल पी एल म्हणजे सी एल म्हणजे कॅज्युअल लिव्ह जी असते ती म्हणजे ती रजा अशी आहे की तातडीचं इमर्जन्सी किंवा अचानक उद्भवणाऱ्या कारणासाठी ती रजा आपल्याला मिळते, त्याला सी एल असे म्हणतात. सहसा एक वर्षामध्ये सात ते दहा दिवसाची प्रस प्रसंगिक रजा ती आहे, नियमानुसार जे लेबर ॲक्ट आहे त्यानुसार ती आहे, ती रजा दिली जाते. पण ही रजा मित्रांनो तुम्हाला जर पुढच्या वर्षी म्हणजे तुमचे घेतलीच नाही सुट्टी आणि जर तुम्हाला पुढच्या वर्षी आवश्यकता असेल तर ती ही सुट्टी तुम्हाला मिळू शकत नाही, असं त्याच्यामध्ये नमूद आहे. म्हणजे वापरली जाणार नाही, ती ॲड केली जात नाही आहे ती. आता हे रजा तात्काळ अचानक उद्भवणाऱ्या ज्या काही गोष्टी असतात त्याच्याकरता त्याचा वापर केला जातो. एकदम इमर्जन्सी ज्याला म्हणतात, इमर्जन्सी असते आणि जावंच लागतं किंवा त्या ठिकाणी आपल्याला घ्यावंच लागते रजा, तर त्या ठिकाणी ही अचानक उद्भवणाऱ्या रजेमध्ये त्याला कॅज्युअल लिव्ह जे आहे ते कॅज्युअल लिव्ह त्याच्यामध्ये आहे. आता पी एल म्हणजे एक पेड लिव्ह म्हणून पण म्हटलं जातं याला, म्हणजे पेड लिव्ह म्हणजे अर्ज करून मिळणारे वेतनासहित रजा म्हणून याला पेड लिव्ह म्हणलं जातं. पी एल म्हणजे ठराविक दिवसा म्हणजे कसं आहे, पेड लिव्ह पण असं आहे की मित्रांनो तुम्ही कमीत कमी वीस दिवस भरायला पाहिजेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते पेड लिव्ह एक लिव्ह तुम्हाला ते मिळते. हा पण नियम आहे, लक्षात ठेवा. वीस दिवस भरल्यानंतर पेड लिव्ह एक मिळते. पण याचा असं आहे की मित्रांनो ही जी रजा आहे, ही जी रजा तुम जर तुमची शिल्लक राहिलीच, हां शिल्लक राहिलीच तर त्याचा तुम्हाला पुढच्या वर्षी त्याचा उपयोग केला जातो. आता हे एकूण स सुट्ट्या किती असतात तर एकवीस सुट्ट्या असतात मित्रांनो. या एकवीस सुट्ट्या ह्याच्यामध्ये दिलेल्या आहेत नियमामध्ये जे आहेत ते एकवीस सुट्ट्या आहेत. आता तुम्ही म्हणाल की साहेब हे तुम्ही का घेतलं की बाबा हा विषय तुम्ही का घेतला, आता ह्याच्याविषयी तुम्हाला माहिती मिळाली, बरोबर आहे. आता आपण आपल्याला जे सुट्टा सुट्टीचा पगार मिळतो, मे महिन्यातला सुट्टीचा पगार मिळतो, तो पगार कसा आहे, तर तो पगार मित्रांनो त्याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये सव सविस्तर त्याच्याविषयी माहिती जी आहे ती त्याच्यामध्ये टाकलेली आहे की आपल्याला जो पगार मिळाला जातो प्रत्येक महिन्याला जो आपला पगार येतो त्या पगारामध्ये बेसिक आणि डी ए बेसिक आणि डी ए त्याच्यावरती मित्रांनो सहा टक्के हा काढला जातो. जो तुमचा पगार होईल तो म्हणजे दिवसा किती दिवस भरलेले असतील तुम्ही, पंचवीस दिवस भरले, सव्वीस दिवस भरले, वीस दिवस भरले, तर त्याच्यातून मित्रांनो तो बेसिक आणि डी ए जो असेल त्याच्यावरती सहा टक्के तुम्हाला तो पगार काढला जातो. आणि एक टक्का जो असतो तो तुमचा भर पगारी, म्हणजे चार सुट्ट्या ज्या आपल्याला आहेत वर्षातून त्या भरपगारी रजा आहे तर त्याच्यावरती एक टक्का असतो, तो एक टक्का असं मिळून मित्रांनो आपल्याला आत्ता ज्या सुरक्षा रक्षकांना आले ते चौदा हजार, काही साडेतेरा हजार, चौदा हजारच्या वरती काही सुरक्षा रक्षकांना आले पगार, तो तो तेवढा पगार आला. आणि तुम्ही जर हे एकवीस दिवसाचं जर सी एल पी एलचं जर म्हटलं तर सी एल पी एल म्हणजे मित्रांनो तुमचा पूर्ण पगार नाही आहे, त्याच्यामध्ये सुद्धा फक्त बेसिक आणि डी ए, बेसिक आणि डी ए. मग तो बेसिक आणि डी ए तुमचा महिन्याचा किती असतो त्याचा दिवसाला म्हणजे भागिले आठ केले की तुम्हाला त्याचं आठ तासाचं त्याच्यावरती निघेल की आठ तासाचं तुम्हाला किती येतं, पाचशे सत्तर रुपये समथिंग काय तर असेल. मग विचार करा मित्रांनो, ते जर तुम्ही पाचशे सत्तर रुपये जर ते पकडलं आणि एकवीस दिवस जर ते पकडलं तर किती झालं, असं नाही का? त्यामुळे तो पगार सी एल पी एलचा तो कमी येणार पगार तुम्हाला, आणि हे सहा टक्के आणि हे एक टक्का आहे सात टक्के हे जास्त पगार येतो तुम्हाला, जो आपला चौदा हजार वगैरे आहे तो. स्वतः तुम्हीच गणित करा, हे जे मी सांगतोय हे अंदाजे थोडंसं आकडे असतील परंतु परफेक्ट पाहिजे असेल तर तुम्हीच गणित करा मित्रांनो. मग आपल्याला काय हवं आहे, सी एल पी एलच हवी आहे की आपली जी सुट्टीचा पगार येतो ते. मग हा मेसेज आल्यानंतर काही मित्रांना मी मेसेज केला आणि त्यांनासुद्धा विचारलं की काय रे तुम्हाला काय वाटतं, प्रत्येकानं सांगितले की या सी एल पी एल जर आपल्याला भले पगार कमी येऊ मित्रांनो, सी एल पी एल जर असेल तर आपल्या हक्काची एक रजा तर होऊ शकते, हक्काची मागू शकतो ना आपण. पण हक्काची म्हणण्या आपण म्हणतो की हक्काची रजा पाहिजे, हक्काची रजा पाहिजे, आपण सुरक्षा यंत्रणेशी निगडीत आहोत आणि अचानक कोणत्या गोष्टीची रजा मिळणं किंवा असं हे का गोष्टी होणं ते लागू होईल का नाही होईल हा पण एक थोडासा प्रश्न आहे, प्रश्नचिन्ह निर्माण होतो थोडासा, म्हणजे माझ्या मनामध्ये प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह निर्माण होतो की कामगार कायद्यामध्ये कामगारांना सर्व काय त्या सी एल पी एस जसे असतील पण सुरक्षा यंत्रणेशी निगडीत असल्यामुळे ते आपल्याला लागू होईल का, ह्या ज्या काही सी एल पी एल आहेत त्या लागू होईल का? भले पगार ह्यांचा कमी येत असो. आणि आमच्या एका सुरक्षा रक्षकानं सांगितलं की साहेब ते तुमचा बेसिक आणि डी एवरती तुम्हाला त्या दिवसाचा भर पगारी मिळणार ना, ते म्हणजे भरून भेटणार ना तुम्हाला, ते भरून भेटला तर त्या दिवसाचा आमचा साहेब बोनस असेल, त्या दिवसाचा आमचा पी एफ असेल, तो तर ॲडिशनल होईल ना, तो तर कट होईल ना, तो आमचा त्याच्यामध्ये ॲड होऊन येईल ना, तो पण आमचा एक प्लस पॉईंटच आहे. छान आहे, तो पण एक प्लस पॉईंटच आहे. मग कोणाचं सी एल पी एल हवी असेल, को कोणी म्हणाल की नाही आम्हाला हेच एक सहा टक्के जो येतो आहे तो एकदम आम्हाला येतो आहे मे महिन्याच्या एंडिंगला, तोच बरा पडतो, कारण आमच्या मुलांच्या जून महिना म्हटलं की पहिल्या आठवड्यामध्ये मुलांच्या शिक्षणासाठी जे लागणारा खर्च असतो तो खर्च त्याच्यामध्ये येतो आणि एक टक्का रक्कम आल्यामुळे आमच्या मुलांना आम्ही काही ना काहीतरी त्याच्यामध्ये वह्या, पुस्तकं, दप्तरं, काय कपडे वगैरे काय घ्यायचं असेल किंवा अन्य काय करायचं असेल तर तो बरा पडतो. मग असा साधारणसा ह्या सगळ्या काय गोष्टी मित्रांनो बऱ्याचशाच मला सुरक्षा रक्षकांच्या प्रतिक्रिया आल्या, म्हटलं ते तुमच्यासमोर ठेवाव्यात आणि म्हणून मी हे ठेवलं की सी एल पी एल आपल्याला हवी आहे, म्हणजे जे आपल्याला रजा हक्काचे म्हणतो आपण ते आपल्याला हवी आहे. भले दोन रुपये कमी आले तरी पण काही लोक म्हणतात की हां हक्काचीच आम्हाला रजा हवी आहे, अशी आम्हाला रजा मिळतच नाही आहे आणि अशा आम्ही रजा जर मागितली तर आम्हाला रजाच देत नाही आहेत, माणसं नाही आहेत किंवा अन्य काही कारण पुढे येऊन आम्हाला रजा मिळत नाही आहे, मग तिथं आमची अब्सेंटिझम लागली जाते. तसं बघायला गेलं तर लिव्ह आणि अब्सेंटिझम हे कंपनीच्या याच्यापुरतंच आहे. आपल्याला अब्सेंटिझममध्ये सर्व काही पकडलं जातं, लिव्हसुद्धा त्याची तशीच पकडली जाते अब्सेंटिझम, कारण त्याचा पगार आपल्याला काही भेटत नाही आहे, आपली कंपनी काय भेटत देत नाही आहे. कारण आपल्या सुरक्षा रक्षकाचा नियम जे आहे ते शासनाने जे आपल्याला परिपत्रक जे पगाराचं आहे त्याच्यामध्ये काढले की ह्याच्या एवढे दिवस भरले की त्याला एवढा पगार तुम्हाला द्यायचा आहे, ह्याच्या नियमानुसार, त्याच्या नियमानुसार तो पगार आपल्याला येतो. मग तो एक दिवसाचा भरो, दहा दिवसाचा भरो, तीस दिवसाचा भरो, पंचवीस दिवसाचा भरो, जो काय, आणि त्याच्यावरती ओव्हरटाईम काय असेल तर ते ओव्हरटाईम कशा पद्धतीनं आहे ते सर्व चार्ट दिलेलं आहे. ते चार्टप्रमाणे आपापली कंपनी आपल्या त्या सुरक्षा रक्षकाचा पगार काढते आणि पगार सुरक्षा रक्षक मंडळामध्ये पाठवून तो तुमच्या अकाउंटला मित्रांनो सर्व काही डिडक्शन होऊन तुमच्या अकाउंटमध्ये येतो. मग त्याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने हे सी एल पी एल जे आहे असं म्हणतात की ते काही सुरक्षा रक्षक म्हणतात असं पाहिजे, काही सुरक्षा रक्षक म्हणतात नाही आम्हाला असं पाहिजे. आता आपण ह्याच्यामध्ये आहोत की काय करायचं मित्रांनो, मागणी केली तर ती मागणी पूर्तता होईल का? अजून काही अधिकाऱ्यांशी किंवा यांच्याशी मी कोणाशी चर्चा नाही केली, फक्त आपल्यासमोरची गोष्ट ठेवतोय आणि आपण थोडंसं स्पष्टीकरण आपल्याला काय माहिती असेल तर कमेंट्स करू नका. पर्सनली व्हॉट्सअप क्रमांक आहे माझा, सर्वांनाच माहिती आहे, त्या व्हॉट्सअप क्रमांकावरती मेसेज करा की आपल्याला काय वाटतं. पर्सनली मेसेज करा मला की आपली प्रतिक्रिया काय वाटतं, सी एल पी एल आपल्याला हवी आहे की आपल्याला एक महिन्याचं जे मे महिन्याच्या एंडिंगला आपल्याला जे सुट्टीचा पगार येतो तो हवा आहे, तो आपल्याला योग्यरित्या आहे असं असं म्हणणारेसुद्धा काही लोक आहेत आणि असं म्हणणारेसुद्धा काही लोक आहेत. मग आता मित्रांनो तुम्हीच ठरवा की तुम्हाला काय वाटतं. आणि अशा पद्धतीनं सी एल पी एल आपल्याला हक्काची रजा मागायचे म्हटलं तर आपल्याला ते मिळू शकते का नियमामध्ये? आपण कामगार ह्या म्हणजे कॅटेगरीमध्ये जो आहे तो आहे आपण, परंतु सुरक्षा यंत्रणेशी निगडीत आहे. आपण सुरक्षा यंत्रणेशी निगडीत असल्यामुळे त्याच्यामध्ये ते नियमावली लागू होते का हा पण एक आहे. त्यामुळे मला थोडंसं ह्याच्यामध्ये आणखीन थोडंसं विचार करावा लागेल, पाहावं लागेल. मिळण्यासारखं असं काहीच नाही किंवा तुम्हाला असं म्हणू शकत नाही की आपण हा हे आम्हाला मिळू शकत नाही किंवा ते आम्हाला होऊ शकत नाही. एखादी गोष्ट आपल्याला योग्यरित्या जर मांडली तर शासन नेहमीच त्याच्यावरती विचार करतं आणि ते योग्य असेल तर त्याचा नेहमीच आदर करून ते लागूही केली जाते. त्यामुळे अशा सगळ्या काही गोष्टी आहेत मित्रांनो. पुढे जर आपल्याला आणखीन अशा काही गोष्टी येत असतील तर जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स लिहा मित्रांनो. पर्सनली व्हॉट्सअपवरती फोन करू नका, कृपया करून मेसेज करत चला. मी नंबर दिला की मित्रांनो फोनच करत असतात. एका तर पट्ट्यांना परवा दिवशी सात वेळा कॉल केला त्यांनी. अरे नाही एक वेळा उचलला तर थांब ना, सात वेळा कॉल केला त्यांनी. मग काय करणार मित्रांनो, असा सगळा हे सावळा गोंधळ सगळ्या काही गोष्टी असतात आणि मग आपल्याला फोन नाही घेता येत आहे मित्रांनो. तुमच्यासारखाच मी पण काम करतो, त्यामुळे सगळ्या काही गोष्टी असतात. मेसेज करत राहा, मेसेजचा रिप्लाय नक्की मित्रांनो देता येतो, पटकन आपल्याला समजतं की या व्यक्तीचा काय इश्यू आहे किंवा काय असेल असं. तर मित्रांनो तुर्तास आपण थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.